मित्रांनो, समोरच बघू शकता एक चांगला असा व्हाईट गोल्ड नंदी आलाय. नमस्कार मित्रा, अ, कुठून आले ते आजच्या या मैदानाला?
नमस्कार नमस्कार. सरळ
सर लग आपल्या नंदीचं नाव वगैरे काय?
मंदिराला सोन्या बेचाळीस पंचेचाळीस.
बेचाळीस पंचेचाळीस सोने आलाय मित्रांनो. अ, काय बोलू शकतो आपल्या नंदीबद्दल?
का आता बघू, अपेक्षा आहे त्याच्याकडून खूप काय तर आता बघू.
अ, दादा, खरेदी वगैरे कुठली?
खरेदी मशातून घेतली.
अ, किती हजाराची खरेदी तरी साधारण?
ही खरेदी एकतीस पाचशेची.
एकतीस हजार पाचशेची खरेदी आहे. अ, फेरा वगैरे काढला का नाही? शरद वगैरे झाले का नाही?
ते चार पाच शिर्ती झाल्यात. आताच आणला होता, म्हणजे म मशातून घेतला तेव्हा सध्या बैल बंद करून ठेवला होता. आता एक महिन्यापूर्वी आणला.
अ, दादा नक्कीच. पैरा वगैरे कोण आहे आजचा?
आजचा पहिला म्हणे.
मन्या वेलोलीकरांचा मन्या आणि सोन्याची गाडी पळणार आहे. अ, कसं काय नियोजन वगैरे कसं आहे आज?
नियोजन आता भूषण गगेनी केलं नियोजन.
अ, पैऱ्याचं वगैरे नियोजन नियोजन कसं काय आलं आजच्या या मैदानात?
आजच्या तो तो भूषण गगेनी फोन केला या बैल पळूया म्हणे आणि सोन्या.
अ, दादा, घरातून किती वाजता निघले त्यानं साधारण?
घरातून आम्ही आठ वाजता निघलो.
अ, नक्कीच आठ वाजता निघलेलं. कसं काय म्हणजे आजचं नियोजन घडून आलं आणि बैलाकडून अपेक्षा वगैरे तू तर सांगितल्यात, अ, काय बोलू शकता त्या आपल्या बैलाबद्दल?
काय आता पहिल्याच्या अडचणी खूप आहेत. पहिल्याचा असला ना तर आमचा बैल सगळे बैलांना म्हणजे जोरलं पडणार, कमी तर पळाला ना क कमी बैल पळू शकतच नाही.
अ, नक्कीच दादा, पैऱ्यांच्यामुळे कुठेतरी या जे व्हिडिओच्या माध्यमातून कुठेतरी चांगले असे पैरे वगैरे येतील.
आम्हाला पहिल्यांच्या मुळे आमच्या अडचणी.
अ, नक्कीच दादा, काय बोलू शकतो?
आता काय त्याला घडवणारा एक रायफल बैल आहे वडवलवाल्यांचा, त्याने त्याला घडवलंय.
अ, बैलाचा आपला स्वभाव वगैरे कसा असतो घरी आणि अड्ड्यामध्ये?
म्हणजे शांत शांत, अड्ड्यामध्ये बी शांत.
नक्कीच दादा, अ, धन्यवाद.
धन्यवाद.